आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आज सांगोल्या शहरातील जे गणपती बसत आहेत त्या गणपतीपैकी एक वैभवशाली आणि दिमागदार गणपती नेहमी कुष्टी घेतली बसतो गोष्टी गल्लीचा गणेश उत्सवाच्या मंडळाच्या संदर्भानं त्या सणाच्या संदर्भाने एक प्रचंड मोठा उत्साह कायम दिसून येईल आज आपण एवढी भव्य दिव्य भावार्थांना आणि अध्यात्मानं पोचप्रोत भरलेली मूर्ती गणेश या ठिकाणी देऊ दे आज माझ्या स्वाता गणरायाच्या या ठिकाणी शेकडो माझ्या माता भगिनी आलेल्या तुमचं मी इथूनच सर्वांचं दर्शन घेत नतमस्तक आहे तुमच्यासोबत तुम्ही जगा जननी आहात या जगाचं निर्माण करणं हे तुमचं काम त्या जगाचं पालन पोषण करण्याचे तिथं का आणि हे देवाचे देव महादेव महादेवानी पार्वतीला हे सांगितलेलं होतं विजय निर्माण होईल तर त्याचं संगोपन तू करावं पार्वतीनं अन्नपूर्णा निर्माण होईल तिला ह्या जगासाठी

आमचं उदर भरते दिवसभर आम्हाला एक ऊर्जा एक शक्ती मिळते स्त्रीचा सन्मान हे आपलं कर्तव्य आहे ज्या घरात स्त्रीचा सन्मान आहे त्या घरात लक्ष्मी नंदत असते था। लक्ष्मी थांबत असते था। जिथं स्त्रीचा अवमान केला जातो तिथे लक्ष्मी थांबत नाही मुळाती दाराच्या आतच नाही आणि त्यामुळे माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना मी त्या पण आपल्या घरातल्या सर्व ज्या वेगवेगळ्या नात्याच्या महिला आहेत त्या सर्वांचा प्रेमानं आदरानं सन्मान राखा घरात शांती सुभक्ता समृद्ध त्यामुळे निर्माण होणार आपण निमित्ताचे धनी असतो आपण खूपही वेळ तुम्ही व्यवसाय करता व्यवसायातील यश हे आपण आपलं यश समजत दुकानात तुम्ही जाताय नाव व्यवसायात तुम्ही जाताय ना परंतु तो व्यवसाय तुमचा चांगला चालावा म्हणून घरात बसून आशीर्वाद देणारी माता तुमच्या घरे दुकानात आज या भागणीत तुम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण ही योजना पैसे महत्वाचे नाही भाऊजीला भाऊ किती मी आमदार तो रे अजून पाचशे रुपये देतो दे। <laughs> <laughs> काय पाहिजे कायम लाखाने रुपये जवळ असते ते दिवाळी वेळी पैसा काय जवळला माझ्या बहिणी सगळ्या मला समजून घेत्या तिथे हे जर पैसे सगळं गावातल्या पोरांनी लुटलं आपल्याला काय आज काय म्हणत नाही पण हा सन्मान तुमच्यासाठी एवढ्यासाठी हो राखलेला आहे आतापर्यंत पन्नास रुपये तुम्हाला लागत असते तुम्हाला घरात मागायला हवी आता परिस्थिती बघा माझ्या अकोट जेवायची तीन हजार रुपये बऱ्यापैकी आलेले आता हे पैसे येत जाणार आहे तुमच्या पैसे यायच्या दिवशी समजा एक तारखेला पैसे येणार तर आधी दोन दिवस तुमचा पतिदेव तुमच्या इतकं गोड बोलणार आहे इतके लावणार आहे काय विषय करता आता उलटी गागा व्हायला लागली आता तुमचं पंधराशे काढायचा ती काय काय कला वापर तर काय काय कार्य सांगली काय सांगता येईल हा सन्मान जो आहे तो लाख हा सन्मान शिंदे साहेबांच्या जीवनाच्या वेगळ्या वाट्याने गेले ते त्यांच्या धर्मपट्टीचा आईचा सुनोचा किती लाड करतात किती सन्मान लागतात मी त्यांच्या घरात निघे मी बघतोय आणि त्यामुळं आज त्यांना उतुम एवढं मोठे का शेतकऱ्या पोराडा मुख्यमंत्री पद त्या सगळ्या घरातल्या मातांचा त्या पाठीशी आशीर्वाद दिला हाच आशीर्वाद सदैव तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या पुरुष मंडळी मलाही तुमचा आशीर्वाद द्या एवढी नम्रतेची कडकडीची विनंती करतो चार गोष्टी माझ्या हातून चांगल्या झालेल्या मी नाही म्हणे ह्या तुमच्या मुला ही ऊर्जा ही ताकद ही शक्ती हा उत्साह धडाक्यानं आज उतरलं तरी संध्याकाळी पुन्हा मुंबईला जाऊन पुन्हा एक ऑर्डर घेऊन येणं हे सगळं सग्रे तुमचे सगळ्या तालुक्याचे चेहरे समोर दिसत सा। मी साध्या आजारासाठी दवाखान्यात गेलो असंच चालत हसत खेळत गप्पा मारून बाराला गेलो दोन तीन वाजता परत आमदार नव्हत आहे असं मी ठरवलेलो पण अचानक असा काय आजार नाही माझं झाड्या दिवशी ऍडमिट केलं वीस बावीस दिवस ठेवले मी वहता म्हणजे शेवटी मी डॉक्टर आंतरराष्ट्रीय डॉक्टर त्यांना सांगितलं की माझं बरं होणं ही तुमची गोळ्या ही इंजेक्शन ही सलाईन माझ्या काय खावा मला फक्त डिस्चार्ज आणि माझ्या सांगोल्या जाऊ सांगोल्यात गेलो म्हटलं मी बरा होऊन येतो नाही तुम्ही बघत राहत माझ्या माझ्या माणसा जोडायची मला माझी माणसं भेटू द्या गप्पा मारू द्या बोलू द्या खणखणीत भराव काल मी दाखवून जाऊ गेले तुझ्या डॉक्टरला रिमार्क आहे एवढ्या वेगाने एवढी रिकव्हरी करणारा मी पहिला पेशंट दोघे मी फक्त तुमच्या आशीर्वादावर मी काय थात